Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व ट्वेंटी फोर न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी अतुल सोनकांबळे. आपण पाहतात विश्व ट्वेंटी फोर न्यूज. निलंगा तालुका प्रतिनिधी सचिन बिराजदार. कासार शिरसी या भागामध्ये लंपी आजार हा संसर्गजन्य रोग असल्यामुळे लातूर जिल्ह्याचे वरिष्ठ अधिकारी डॉक्टर सूर्यवंशी एच एन व doctor Dapke S G, Kumbhar H D, Bhure S A व कोराळी कोराळीवाडी या परिसरातील गावामध्ये जाऊन जनावरांची तपासणी केली व शेतकऱ्यांना मार्गदर्शन केले. आपण जर या चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनल लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करून पाहत राहा विश्व ट्वेंटी फोर न्यूज, हर पल आपके साथ.
सध्या महाराष्ट्रामध्ये आणि लातूर जिल्ह्यामध्ये बऱ्याच गावामध्ये अ, गाय अ, आणि बैल वगैरे गाय वर्गामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अ, lumpy skin disease L S D हा गाठीचा रोग आलेला आहे आणि या रोगामध्ये जनावरांच्या अंगावर गाठी येतात, ताप येतो, नाकातून, डोळ्यातून, तोंडातून लाळ पाणी गळतं, पाय सुजतात, पुढच्या पायाच्यामध्ये ब्रिस्केट रिजनमध्ये सूज येते, मधल्या अंतर्गत अवयवाला पण सूज येत आहे काही जनावरांमध्ये. त्यामुळे काही जण प्रमाणात जनावरं गंभीर होत आहेत. तर हा जना रोग जनावरांमध्ये विषाणूपासून होतो. स तो कॅप्री व्हायरस जो आहे, पॉक्स व्हायरस, या व्हायरसपासून होत आहे आणि या रोगाचा प्रसार होऊ नये म्हणून नंबर एक, ज आजार न झालेल्या जनावरा सर्व जनावरांमध्ये म्हैस वर्ग सोडून सध्या लस टोचून घेणं आवश्यक आहे, प्रतिबंधात्मक लस.
आलो आलो पिंटू, दोन मिनटात आलो. हा, दोन मिनटात आलो.
आणि हा ल आजार एका जनावरापासून दुसऱ्या जनावराला चावऱ्या, माशा, चिरटं, डास, गोचीड याच्यापासून याचा मुख्यतः प्रसार होतो. एका जनावराच्या अंगावरून उठलेली माशी दुसऱ्या चांगल्या जनावराच्या अंगावर गेली की तोच होतो. म्हणून आपण जनावराचा गोठा किंवा जिथं जनावरं आपण बांधतो तिथं स्वच्छता ठेवणं आवश्यक आहे. पाणी गोळा तिथं जमा होऊ नये, पाण्याचा साठा तयार होऊ नये आणि माशा, डास किंवा गोचीड अशा प्रकारचं याचा प्रतिबंध करावा, फवारून घ्यावं गोठ्याची जागा, जनावरं फवारून घ्यावं औषधानं, त्याच्यामुळं प्रसार होणार नाही. आणि जे जनावराला आजार झालेला आहे ते जनावर तात्काळ निरोगी आणि चांगल्या जनावरापासून वेगळं करावं त्याला आणि त्याला डॉक्टरच्या सल्ल्यानुसार ट्रीटमेंट घ्यावी.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.